आणि रविदा काय सांगाल आमचा शर्तीबद्दल?
आजची शरद खरी मनासारखी झाली. पिसाराला आम्हाला हार मिळाली होती आणि त्याच बैलांची आज आमची शरद झाली. खरोखरच आज जो आमच्या पैऱ्यात बैल होता अति उत्तम प्रकारे पळाला. आमच्याही बैलांनी त्याला उत्तम प्रकारे साथ दिली आणि आनंदासहित आम्हाला आज गुलाल मिळाला. आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा.
जय एकविरा मित्रांनो, नील फडके ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. आणि सुदाम शेठ बघा आमचा शर्तीनं आले, बार्डीला आलो आम्ही शर्तीनं, तर त्याला मरणाची भूक लागली. भूक लागली ना बाकी?
भूक लागली आता काय करतात, काहीतरी काय घरी काय खाल्ला नाही, आता पहिल्या वर्षी झाला.
काय खाऊन ना, काय खाऊन ना आलो आम्ही. आता जवळजवळ 3 तास लागला आम्हाला इथं पोचायला. आता आम्ही काहीतरी खायला बघतो, पहिले पोट भरून घेतो, मग नंतर बाकीचा शर्तीचा बघतो. पक्की भूक लागलेली आहे आम्हाला. त्यासाठी सुदाम शेट्टी आम्हाला राईस खायला आणले ते चायनीज. आणि हे बघा पकोडा पण सांगले, हे बघा सुदाम शेठ आता
आम्हाला पकड
तुम्हाला काही नाही वाटतं
काय असं तुम्ही करता फायदा याला.
हे कारुजा. आणि राईस पण पार्सल सांगितलं, तर राईस सांगितलं, राईस बनवतो तो पकोडा आणि राईस. सुदाम शेठ आजचा खर्च करणार आहे आमचा. सुदाम शेठ स्पॉन्सर आहे आमचा आजचा. हे बघा राईस पण आलेला आहे आमचा, राईस पकोडा. बघा घरचे आम्ही काय खाऊन नाही आलो, त्याच्यामुळे इथं खायला आल्यावर
उपाशी पोटी आवाज आली, आम्ही वाटायला लावला आमचा.
<laughs> त्या बाईची इथं आमचा राईस खाऊन झालेला आहे आणि त्यांनी लकी ड्रॉ ठेवलेला ना. हा, जो हा प्राईस खाईल त्यांनी स्वतःच्या नावाची चिठ्ठी लिवाची आणि नंबर लिवायचा आणि या डबऱ्यात टाकायचा. आणि कधी खोलणार आहे? संध्याकाळी. आणि काय आहे पण लकी ड्रॉला काय आहे?
गिफ्ट आहे, गिफ्ट शर्ट पाहिजे ते असेल गिफ्ट प्रत्येक अड्ड्याला जिथं अड्डा होईल तिथं.
त्यांनी छोटासा असा गिफ्ट ठेवले लकी ड्रॉला, जो काय लागल तो लागल, त्याच्या पद्धतीने तो देणार आहे. तर पण एकदम राईस भारी होता, आम्हाला तर आवडला, एकदम टेस्ट भारी होता. भाई तू आहे कुठला? कर्जत नांदगावचा. आणि कधीपासून धंदा करतो तू?
पकोडे दोन आणि दोन आपरे.
5 वर्षापासून त्याचा धंदा आहे आणि एकदम भारी टेस्ट आहे त्याची. आणि आता आमचा सुदाम शेठ बघा बिल भरणार आमचा. चला मग आता आपल्या बैलाजवळ जाऊ आपण. नाव दिलं आता आपला
ते का जमली
रोशन भाई. कुठं जमले आपले शरद?
शरद जमले.
कुठं?
अरे काय तुम्ही सोय नाही करे ब्लॉगर, काय कामाचं नाही. 100 रुपये खर्च करताना नाही यांना.
आता शरद जमलेले आमची, कोणच्याशी जमले ते सागर शेठ आल्यावर समजेल आम्हाला. नाव फिरवलं आहे, इंदोरला नाव होता त्याच्यावर नाव फिरवलं आहे आम्ही. आता कोणच्याशी जमले त्या आल्यावर समजणार आहे.
या आईला शब्द सांगतो काय, तू प्रणित त्यांच्या वाटी फिरायला गेलता ना आता इथं कन्याकुमारी इथं काश्मीरला,
सागर आला का सांगतो तुम्हाला. याआधी ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
ते पण नाही भेटत जास्त.
मादर चोदने आता मारलाय या काल्याला मारलं तरी जमल. काल्याला काय फरक नाही पडणार, नेऊन टाकू तिकडे कुठं. शरद जमलेले आता आमचे, आता बैल काढतो आम्ही. बघा सागर, कोणच्याशी जमले आपली शरद?
कोलीकोपरचा वजीर.
बिंजोरा नाव होतं ना आपला?
बिंजोडचा नाव होता आपला अर्ध गोंड्यावरती, ते एक फिरवलं आता.
आता बघूया काय होतं शर्तीचा. ते नाव फिरवलं आहे आणि आज आम्ही धमाका करणार आहेत ना रे, आज मोठा धमाका करणार आहेत आम्ही.
आज मोठा धमाका.
<laughs> आज आमचा पायरा पण वेगळाच आहे, तो तुम्हाला दिसेलच. बघा अड्ड्यानं आमच्या बायाची एंट्री झालेली आहे. बैल आले का बाया?
आपला रफ्तार आणि टेस्टर आणि बिट्टू.
बघ बायाची जोडी आणि बाया पण फुल फॉर्मला आहे.
हा
इंदोरच्या शर्ती केलं तर नुसता गुलाला नाही सध्या तर तो.
किंग आमचा रफ्तार आहे ना, वाघ
बघा बायाचा
आपला वाघ.
रफ्तार फुल फॉर्ममध्ये आणि गुलाला चिराव आहे. आणि बाया प्रत्येक अड्ड्यात असतंय, प्रत्येक अड्ड्यात बायाचं नाव आहे. आणि बाया चांगल्या चांगल्या शर्ती खेळतोय आणि चांगल्या चांगल्या गाड्या मारतोय तो. बघा. आणि सुट्टी मेकर रोशन जरा शांत बसले, त्याला माहिती आहे आज जरा हुशारीने काम करायचं, त्याच्यामुळे तो जरासा विचार करतोय.
आज त्याने औषध पण नाही घेतला म्हणून तो असा बसले. औषध घेतल्यावर तो जोरात असतं.
<laughs> आणि बघा आता रोशन निघला बैल घ्यायला, हे बघा.
असते का काय काय ना करू सावकाश.
आणि आता चला निघलो आम्ही. अड्डा भरपूर भरलेला आहे आज आणि प्रसादला भरपूर ऊन लागतं. <laughs> प्रसादला भरपूर ऊन लागतं, त्याच्यामुळे बघा त्यांनी कसा डोक्यावर घेतले. ऊन मना पण लागतं, माझ्या डोक्यावर काय नाही, त्याच्यामुळे गप आहे मी.
बाबू ड्रायव्हर घोडूले आपलं बाहेर पितांबर लबडे सोडून यांच्या गाडीला जात आहे.
आणि मयूरची एंट्री झालेली आहे अड्ड्यान. अरे शरद दमल्या दमल्या मयूर आलेला आहे अड्ड्यान. आणि ही गाडी तीच आहे जी मागे झालती आपली ती ना रे? काय रे मयूर, मागे झालती तीच गाडी ना आपली?
तीच गाडी.
बघू आज मागं झालती आमची वजीर आणि नखऱ्याची गाडी आणि बावल्या आणि स्वामी होता. आज आमचा बावल्या आणि मेहबूब आहे मांगरूलचा. बघू आज गाडी कशी होते. आणि आमचा प्रीतम चालतं असते असते मडला पण चालत जाते आणि एकटाच मागं, आज पण एकटाच मागं. फार चालता नाही वाटतं याला.
खाली आहे, खाली आहे, खाली आहे.
ना बाईला पक्कीच पाकलेली आहे. तिकडे तिकडे धावा धावा झाले बालाची, माणसाची पण धावा धावा झाले. ना आमची शरद बघायला आमचा दिनेश काटवले आता भाता आले खोपोलीची बघा बावल्याची शरद बघायला. बघला गावठी तो.
बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत आता खाली बघा. मला वाटतं ही गाडी डायरेक्ट स्पीड ब्रेकर ओढून चाललेली बघा. आणि आज शरद जिंकलेले आहे आम्ही. आम्ही आज धमाका केलेला आहे. तुम्हाला सांगितलं ना शरद जिंकल म्हणून.
मोठा धमाका केला.
<laughs> आणि आज बार्डीला आमच्या बावल्याने मोठा धमाका केलेला आहे. कशी पळाली गाडी आपली आज? मोरया! हे बघा शेठ, मोरया! ही जोडी आमची. जय. जी गाडी आम्हाला मारायची होती ती गाडी आज आम्ही मारली आणि आमचा शेटबागा किती खुश आहे आज.
एक नंबर गुलाब भेटला देवाच्या कृपेने.
कसं वाटतं तुम्हाला आज गाडी मारली तर?
हॅपी सर, आपल्या मारले ती गाडी आपण परत दिला. सगळे खुशी आहे.
सगळं हे बघा, सगळ्यांचा चेहरा बघा,
एकदम व्हिडिओ मध्ये घ्या व्हिडिओ.
सगळं जण आमचं खुश आहेत आज एकदम. हे बघा गण्याला आमचा शेठ का, आणि शेठचा जो आमच्या बावलेला पायरा आहे तो आमचा शेठचा आहे. शेठ, तुम्हाला कसं वाटलं आमचा बैल कसा पळाला?
चांगली पळाली जोडी, झोपून पळाली दोन्ही. ती पण चांगली गाडी होती समोरची.
हा, चांगली गाडी होती ती.
आपले ते पण मित्र संबंधाचे आहेत.
हा हा.
प्रेमात गाडी झाली आणि आपली गाडी विजय झाली, त्यामुळे थोडा आनंदच आहे ना.
आणि ती पण गाडी तुम्हाला वाटत गुलालाच होती, ती पण गाडी, ती गुलालातली गाडी आपण मारलेली आहे.
चांगली गाडी होती ती पण, बरोबर, ती पण चांगली गाडी होती.
हा, तुम्हाला कसं वाटतं आजचा आनंद?
चांगला आनंद आहे, खुशीत आहे, पण प्रेमात आहे. ती पण आपलं संबंध चांगले आहे ती.
ना प्रेम. बघा हे शेठचा बैल आहे. आणि रविदा काय सांगाल आमचा आज शर्तीबद्दल?
आजची शरद खरी मनासारखी झाली. पिसाराला आम्हाला हार मिळाली होती आणि त्याच बैलांची आज आमची शरद झाली. खरोखरच आज जो आमच्या पैऱ्यात बैल होता अति उत्तम प्रकारे पळाला. आमच्याही बैलांनी त्याला उत्तम प्रकारे साथ दिली आणि आनंदासहित आम्हाला आज गुलाल मिळाला. आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा.
गणपती बाप्पा! आणि गणपती बाप्पाची आम्हाला साथ आहे खरोखरच, ते आज दाखवून दिलं. प्रसाद प्रसाद क्रॉस कर. ए सागर, ए सागर इथे.
ए दिले दिले.
आणि हे बघा भावेश पण आमचा भरपूर खुश आहे आणि रोशन पण खुश आहे आणि आमचा गणेश शेठ पण एकदम खुश आहे. बाबा तुम्हाला कसं वाटतं आपली गाडी जिंकली तर? बाबा सकाळपासून जेवलं नव्हतं तसं चालतं, अजून नाही जेवलं का? आता बाबा पोट जेवतील.
ते आमचे आणि आमचे रॉकी बैलाचे मालक, त्यांचा बैल दिनेश काटवले. कुठला बैल? यो मालक, यो छोटा मालक आहे. काय नाव बैलाचं आपले? वजीर. आमच्या दिनाचा बैल आहे यो वजीर. अरे मग शरद जिंकली ना रे? पहिली शरद जिंकले काही या अड्ड्यान, या अड्ड्यान, या अड्ड्यान पहिली शरद, एकच शरद केले ना? आणि एकच शरद केले
मुंबईमध्ये 8 शर्ती आल्या, 8 गुलाल झाले त्यांचे मुंबईमध्ये.
लगातार ते पण.
लगातार मुंबईमध्ये 8 गुलाल.
आणि बघा आमचा शरद मारून निघलेला आहे बिंदोरचा बावल्या, बिंदोरचा मानकरी आहे बघा.
दोन्या पाला धर, दोन्या पाला धर, धर, दोन्या पाला सवर लाव, दोन्या पाला धर, चल. जाऊ दे, चल. नाही आता धरून दे आता.
बाव्या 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 बैल धरला होता.
मला
आणि आज आमची गाडी हाकललेली आहे आमच्या गणपत दादानी पोथरीचा. तो मागच्या गाडीला लावता, आमच्या मागच्या गाडीला काय होतं तुला?
मागच्या गाडीला विशाल ड्रायव्हर बसलेला ना.
आणि या गाडीला तुम्ही भरपूर चांगली गाडी हाकलली.
या गाडीला मीच नियोजक आहे आणि सर्व मीच नियोजन केलेलं आणि गाडी पण मीच नाव द्यायला सांगितलेलं आहे ना.
आणि गाडी कशी पळाली आजची?
गाडी आजची चांगली पळाली.
आणि तुमचं पण मनपूर्वक आभार, तुम्ही गाडी एकदम व्यवस्थित पडली आणि आम्हाला गुलाल मिळवून दिला. आणि आमचे रविदास नियोजन करणारे यांच्यामुळे आम्हाला गुलाल भेटले आणि यांचं नियोजन एकदम भारी असतंय. त्याच्यामुळे आमचं बावल्याचं नियोजन रविदाच्या हातात असतंय. तो नेहमी आमचं रविदा बावल्याचं नियोजन करत असतंय. आणि रविदाचा फेवरेट ड्रायव्हर म्हणजे गणपत ड्रायव्हर.
भाऊच भाऊच आमचा तो घरचा आहे.
आणि तो प्रत्येक गाडी आता आम्हाला गुलाल देणार आहे प्रत्येक अड्ड्यान, आणि गाडीवर आमच्या तोच बसणार आहे, बरोबर ना? बघा शरद जिंकले तर शंकरची मजाच चालले.
डायरेक्ट कलिंगडच घेतले.
बघा ब्लॉगर स्वतः फोटो काढतं, लोकांना काढून देत नाही.
एक नंबर. परत का घे.